नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आले बाजाराविषयी चर्चा करणार आहे. तर नेमकं आले बाजाराचं पुढची पोझिशन का राहील, कारण की भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले की जानेवारीमध्ये भाव वाढतील का, फेब्रुवारीमध्ये वाढतील का, मार्चमध्ये वाढतील का, मेमध्ये वाढतील का, बेण्याच्या वेळेस भाव वाढतील. तर शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला याचं स्पष्टीकरण देतो मी, त्याच्यावरून आपण ठरवू शकता की नेमकं भावाचं कसं राहील आणि भाव कुठपर्यंत स्थिर राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला आजचे चालू भाव पण सांगणार आहे आपण आणि नेमके कोणत्या मंथ वाईज कसे भाव राहतील याची पण थोडी तुम्हाला आयडिया देणार आहे. पण हा एक अंदाज आहे, याच्यात आपल्याला समजून घ्यायचं की अंदाज हा जे आपण मार्केटचं थोडं ॲनालिसिस करूनच ठरवू शकतो आणि त्याच्यात आपल्याला थोडं प्लस मायनस होऊ शकतं. कधी कधी भाव वाढू पण शकतात थोडे 5,500ना आणि थोडं 1,500ना याच्यात कमी पण होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जो आता चालू भाव आहे आजचा आल्याचा बाजारभाव, तर याच्यामध्ये आज आपल्या गावामध्ये 2-4 शेतकऱ्यांनी प्लॉट दिले, तर मी तिथं व्हिजिट मारली, व्यापाऱ्यासोबत थोडी चर्चा पण केली. तर व्यापाऱ्याने आपल्याला जो चांगला माल होता सुपर माल, तो 3000 रुपये क्विंटलनं घेतलेला आहे प्रति क्विंटलना आणि जो सड लागलेला थोडा खराब क्वालिटीचा माल आहे तो 500 रुपये क्विंटलनं घेतलेला आहे. तर हा सौदा आपल्यासमोर झालेला आहे. त्याच्यात आपण व्यापाऱ्यासोबत चर्चा पण केली की पुढचं भवितव्य कसं आहे मालाचं, म्हणजे पुढच्या वेळेस जे आता इथून पुढं डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये आल्याचे आणखीन भरपूर शेतकरी इंटरेस्टेड असतात प्लॉट देण्यासाठी, तर इथं कसं राहील. तर त्यांनी थोडे मला पॉझिटिव्ह संकेत दिलेले की त्यांचं म्हणणं होतं की एक डिसेंबर एंड आणि जानेवारी फर्स्ट वीकमध्ये आल्यामध्ये थोडी तेजी येऊ शकते आणखीन, कारण की त्यावेळेस काय होतं की थोडं मालाची क्वालिटी सुधारते. जो पाला जो मालाचा क्वालिटी पाहिजे, म्हणजे जी चमक पाहिजे माल आल्यामध्ये, जो वरती कवच आलेलं असतं आल्यामध्ये, जी शायनिंग असते ती पण शायनिंग वाढते. त्याच्यामुळं काय होतं की हा माल विकायला सोपा जातो आणि म्हणजे पुढे याची मागणी, डिमांड ही जास्त असते आणि याची टिकाऊ क्षमता चांगली असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तर ते थोडे पॉझिटिव्ह होते की याच्यामुळं थोडे भाव वाढतील. आणि याच्यानंतर त्यांनी हे पण सांगितलेलं की ज्या शेतकऱ्यांकडं चांगला जर बेण्याचा प्लॉट असेल, म्हणजे सड लागली नसेल कुठेही, एकदम म्हणजे पूर्ण कंदकूज वगैरे ह्या ज्या प्रॉब्लेम कोणाच्या प्लॉटमध्ये नसेल, तर अशा शेतकऱ्यांनी त्यांनी संयम बाळगायचं सांगितलेलं आहे की बा तुम्ही संयम ठेवू शकतात, कारण की तुम्हाला बेण्यासाठी तर तुम्हाला म्हणजे 5,000च्या पुढं तुम्हाला जमलंच तर भाव मिळू शकतो. कारण की काय बेण्यावाले ह्यावर्षी जे तुम्ही बघता कंदकूज आणि सडचं प्रमाण बघता भरपूर, म्हणजे असं शेतकरी राहिलेलं नाही की त्याच्या प्लॉटला कंदकूज आणि सड नाही आहे. तर असे बेणे ठेवणे कधी पण हानिकारकच असतं शेतकरी मित्रांनो आपल्यासाठी, कारण की आपण जरी म्हणतो की माझ्या ह्या बेडला लागलेलं नाही पण त्या बेड चांगला आहे आणि तो बेड खराब आहे पण हा बेड चांगला आहे, तर हा बेड ठेवून तो बेड ठेवून, पण कसं असतं शेतकरी मित्रांनो, हा इन्फेक्शन सगळे झालेलं असतं. एखाद्या वेळेस काय असतं, तिथं आपण जे ट्रीटमेंट करतो, बुरशीनाशक वगैरे देतो, त्याच्यामुळे ते थांबलेलं असतं. त्यावेळेस ते सुप्तावस्थेत चालल्या जातं, तिथं जी बुरशी वाढलेली असते त्यावेळेस. पण एखाद्या वेळेस ही बुरशी परत आपल्याला पुढच्या ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस जर इनकेस आपण बुरशीनाशक वगैरे वेळेवर दिले नाही किंवा काही आपल्याला ट्रीटमेंट करताना थोडं मागं पुढं झालं तर तिथं सड लागण्याचे चान्सेस 100% असतात. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या. त्याच्यामुळं आपल्याला बेणं ज्यावेळेस निवडायचं आहे तर बेणं निवडताना एकदम म्हणजे कुठेही कंदकूज नसली पाहिजे, सड प्रकार हा आल्यामध्ये ज्या बेण्याला नसला पाहिजे. कारण की तुम्हाला सांगतो, निरोगी बेणं जर निवडलं आपण तर आपला प्लॉट हा आपल्याला सक्षम ठेवण्यासाठी खूप फायदा होतो. कारण की आता आपण 4-5 वर्षाचा अनुभव आहे, आपण जर बेण्याची रोगप्रतिकार शक्ती चांगली असली पाहिजे, किती पाऊस पडला तरी बेणं हे रोगप्रतिकार शक्ती असली पाहिजे. जर अशा शेतकऱ्याकडे जर असं बेणं असेल तर त्या शेतकऱ्याने हमखास चांगला भाव मिळणार आहे. कारण की काय, बेणे लागवड, बेणे निवड लागवडीसाठी ही खूप महत्त्वाचा क्रायटेरिया आहे आपल्या आले पिकामध्ये. कारण की सडचं बेणं लावून आपण आपल्या स्वतःच्या हातानेच आपल्या पायावरती कुदळ मारून घेतो. कारण की हे सडचं बेणं शेवटी सडलेलंच असतं, हे तुम्हाला परत धोका देणार म्हणजे देणारच असतं. कारण की ही बुरशी आपण आपल्या हातानं दुसऱ्या चांगल्या वावरामध्ये घेऊन जातो, आपल्या फ्रेश वावरात घेऊन जातो आणि तिथं तिची वाढ करतो. आणि तिथून पुढं ते जर असा पाणी पाऊस जास्त असला तर तिथून ते पूर्ण बेडमध्ये पसरायला सुरुवात होते आणि मग प्लॉटच्या प्लॉट बसायला लागतात, बेडच्या बेड बसायला लागतात. तर ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये घडत असतात. तर त्याच्यामुळं आपल्याला ज्यावेळेस बेणं निवडतो आपण तर बेणं आपलं निरोगी असलं पाहिजे. आतापासूनच तुम्ही प्लॉट शेतून ठेवा, तुम्हाला हे नंतर कळणार नाही शेतकरी मित्रांनो. कसं असतं ज्यावेळेस आता तुम्हाला सांगतो मी बेणं निवडायचं पण एक जो वेळ आहे हा आताचाच आहे, डिसेंबरचाच वेळ आहे. कारण की तुम्हाला आता थोडं फिरून चांगल्या शेतकऱ्याचे प्लॉट बघून कुठं कोणाचा प्लॉट हिरवा आहे त्या प्लॉटमध्ये लगेच कळतं. ज्यावेळेस एकदा पाला बसून गेला तर तुम्हाला कुठंच कळणार नाही की इथं सड लागलेली होती का काय होतं. पाला बसल्यावरती आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळं जो आपल्याला आता बेणं निवडायचा आहे तो आताच आपल्याला प्लॉट बघून ठेवायचे शेतकरी मित्रांनो. चांगले जे प्लॉट आहे, फ्रेश प्लॉट शेतकऱ्यांचे जे कुठे आले कंदकूज लागले नाही, तुम्ही स्वतः पाहिलेले डोळ्यांना, असे प्लॉट आता आपल्याला असेच सिलेक्ट करून ठेवायचे. कारण की काय असतं, नंतर आपण जर बेणं बघायला गेलो आणि पूर्ण पाला वाळलेला असला तुम्हाला काहीच कळणार नाही की ह्या प्लॉटला सड लागलेली होती का नव्हती म्हणून. कारण की काय असतं, त्यावेळेस पूर्ण पाला खाली बसलेला असतो आणि आपण बेण्याच्या त्याच्या क्वालिटीवरून आणि त्याच्यावरून ठरवू शकत नाही की या प्लॉटला सड लागलेली होती का काय होतं. पण जर आपण आधी पाला हिरवा असतानाच आपल्याला लगेच कळतं की सड कुठं होती, काय होती, कोणत्या प्लॉटला होती. तर हे निरीक्षण आहे ना, हे आतापासूनच आपल्याला करायचे आहे आपल्या प्लॉटमध्ये. हे खूप खूप महत्त्वाचे निरीक्षण असतात. पण काय होतं, भरपूर शेतकरी या गोष्टी निग्लेक्ट करतात आणि नंतर टायमावरती प्लॉट घेतात आणि टायमावरती भरपूर शेतकरी असं असतात सांगतच नाही दुसऱ्या शेतकऱ्याला की माझी सड लागली होती काय होती. तर या अशा चुकी करतात शेतकरी, पण ही चुकी दुसऱ्या शेतकऱ्याला मागात पडत असते. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्याच्याकरता काय करायचं, हुशारीनं आधीच करून ठेवायच्या आहे. त्याच्यामुळं बेण्याच्या जे प्लॉट निघणार आहे त्या शेतकऱ्यांना हमखास चांगले भाव मिळतील, त्याने थोडा संयम ठेवायला पाहिजे, हे असं व्यापारी वर्गाने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि हीच माहिती आपल्याला तुम्हाला शेतकऱ्यापर्यंत द्यायची होती. कारण की काय आहे, आता भरपूर शेतकरी थोडे चिंतेत आहे, म्हणजे थोडी निराशा दिसत आहे शेतकऱ्यामध्ये. तर घाबरून जाता तुम्हाला सांगतो, आल्या पिकामध्ये असंच अप अँड डाऊन मार्केट चालू असतं. पण ज्या शेतकऱ्याकडे खरंच चांगले प्लॉट आहे त्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणं हे मिळणार हे खरं एक म्हणजे आपल्याला व्यापारी वर्गाने सांगितलेलं की कारण की बेण्यासाठी तेजी येणारच आहे. कारण की कोणी सड लावलेलं बेणं लावण्याची हिंमत करत नाही. कारण की अद्रक पिकामध्ये जी सड आलेली यावर्षी जो पण ही बुरशी घेऊन दुसऱ्या वावरात जाईन तो पुढच्या वर्षी पण फेल होणार आहे, 100% खरं आहे शेतकरी मित्रांनो. कारण की आज ह्या वर्षी जी बुरशी एवढी स्ट्रॉंग झालेली होती ती जर आपण दुसऱ्या वर्षी परत आपल्या वावरात घेऊन गेलो ते आणखी स्ट्रॉंग होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला निरोगी बिणं निवडणं हे कधीही आपल्या आले पिकासाठी आणि आपल्याला आपलं जे खर्च कमी करण्यासाठी महत्त्वाचं असतं. त्यामुळे बेणं निवडताना एकदम निरोगी बेणं निवडा आणि आत्ताच आपला प्लॉट आहे ना हा ठरवून ठेवा की आपल्याला कोणचा प्लॉट कोणत्या शेतकरी मित्राजवळ असेल तुमच्या आसपास त्यांचे प्लॉट चांगले असतील तिथं तुम्ही ठरवून ठेवा की आपल्याला इथून बेणं घ्यायचं आहे म्हणून. तर हे सर्व तुम्हाला आणि जानेवारी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्यामध्ये ज्या मार्चपासून बेणे द्यायला सुरुवात होती शेतकरी मित्रांनो, मार्चपासून बेणे द्यायला सुरुवात झाल्यामुळं तिथून तुम्हाला मालामध्ये तेजी येईल. पण जोपर्यंत आता सडलेले प्लॉट आहे, थोडं कोणा शेतकरी सड लागलेली, कोणाची कंदकूज लागलेली, ते शेतकऱ्यांना सध्या तरी 3000 ते 3,500 ते 4000 रुपयापर्यंत भाव मिळण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला जर शेतकऱ्यांना प्लॉट देणार असेल तर तुम्ही आता डिसेंबर एंडपासून सुरुवात देऊ शकतात. पण काही शेतकऱ्यांना जर 2-2 3-3 प्लॉट असतील ते त्यांनी आतापासून द्यायला जरी सुरुवात केली तर तुम्हाला 3-3,500 रुपये भाव आता मिळणार आहे. जर तुम्हाला भाव वाढला तर परत तुम्ही एखादा प्लॉट देऊ शकता. जर तुमच्याकडे चांगला प्लॉट असेल तर तुम्ही ते बेण्यावरती मार्चमध्ये विकू शकतात. तर आपल्याला अशी टप्प्याटप्प्यानं प्लॉटची विक्री करायची आहे. धन्यवाद.